नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. पहिली इम्पॉर्टंट आपली न्यूज आहे की नारायण राणेंना अटक झालेली आहे आणि नंतर जामीन झालेला आहे. कालचा जो आहे की त्यांची जी अशोभनीय भाषा आणि समाजात तेढ लाव पसरवणाऱ्या उद्धव ठाकरे बद्दल जे विधान होतं त्याच्या आरोपाखाली नारायण राणे यांना अटक करण्यात आलं आणि याच्यानुसार याच्यामुळे काय झालं की शिवसेना आणि भाजप कार्यकर्ते एक प्रकारे आमने सामने होऊन राजकीय वातावरण तयार झालं. शेवटी त्यांना अटक करून त्यांना नंतर जामीन देखील मंजूर झाली. उच्च न्यायालयात त्यांच्या या गुन्ह्याबद्दल आज सुनावणीची शक्यता आहे. ही एक पॉलिटिकल न्यूज आहे, एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्वाची नाहीये, पण एक जनरल न्यूज म्हणून आपण घेतली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज कडे आपण जाऊया. पंच्याहत्तर वर्षातील संपत्ती मोदी विकटा विकत आहेत, हा जे राहुल विधाने राहुल गांधींनी मोदीवर टीका केलेली आहे त्याच्यामध्ये आपण काल एक स्कीम कव्हर केली, त्याच्या मॉनिटायझेशन पाईपलाईन म्हणजे मॉनिटायझेशन पाईपलाईन असेट्स म्हणून जी स्कीम आहे केंद्र सरकारची, या प्रकल्पावर राहुल गांधी आणि केंद्रीय अर्थमंत्री पी चिदंबरम यांनी तीव्र टीका करून देशाने पंच्याहत्तर वर्षात निर्माण केलेली संपत्ती विकून मोदी सरकार खाजगी क्षेत्रामध्ये दोन ते तीन उद्योगाची मक्तेदारी एक प्रकारे मोनोपॉली निर्माण करत आहेत असा आरोप लावलेला आहे. जर आपण इंटिग्रेटेड अभ्यास केला तर रस्ते, रेल्वे, वीज अशा विविध क्षेत्रातील सरकारी मालमत्ता खाजगी क्षेत्राकडे भाडे तत्वाने देऊन पाच वर्षात सहा लाख कोटी ह्या स्कीम मार्फत उभारले जाणार आहेत. पण ते कोणत्या कोणा ताब्यात जाणार आहेत हे सहज समजण्याजोगे नाहीये असं देखील सांगितले आहे की ठीक आहे, तुम्ही रेल्वे, वीज ही जे सरकारी मालमत्ता आहे तुम्ही भाडे तत्वाने देतात आणि जास्तीत जास्त सहा लाख कोटी रुपयापर्यंत तुम्ही रक्कम उभा करू इच्छित आहे, परंतु याच्यामध्ये दोन आणि तीन उद्योगाच्या उद्योजकाचा एक प्रकारे मोनोपॉली नसावी, एक प्रकारे हे आपले जे विरोधक आहेत राहुल गांधी यांनी टीका केलेली आहे. आता याच्यामध्ये नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, महाकवी कालिदास संस्कृत साधना पुरस्कार जाहीर. गेले तीन वर्ष रखडलेला महाराष्ट्र राज्य महाकवी कालिदास संस्कृत साधना पुरस्कार मंगळवारी जाहीर करण्यात आला. संस्कृत भाषेचा प्रचार प्रसार, संशोधन, प्रकाशन, अध्ययन, अध्यापन आणि संस्कृत विषयक उल्लेखनीय कामगिरीबद्दल हे पुरस्कार देण्यात आला. दोन हजार अठरा ते दोन हजार वीस या काळातील हा पुरस्कार आहे. प्राचीन संस्कृत पंडित कृष्णशास्त्री जोशी आणि श्रीहर शिवराम धायगुडे, पंडित राजेश्वर शिवशास्त्री देशमुख यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. दोन हजार अठरा चा कृष्णशास्त्री जोशी यांना, दोन हजार एकोणीस चा श्रीहरी शिवराम धायगुडे यांना आणि दोन हजार वीस चा पंडित राजेश्वर शिवशास्त्री देशमुख घोडजकर यांना. वेदमूर्ती पुरस्काराने पश्चिम पंडित दत्तात्रय भुरवणे दोन हजार अठरा, रवींद्र दत्तात्रय पैठणे दोन हजार एकवीस आणि पंडित देशिक नारायण कस्तुरे यांना देखील गौरवण्यात आलेले आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की जी सेव्हन बैठकीआधी बोरिस जॉन्सनची स्पष्ट ती की तालिबानचं एक प्रकारे मूल्यमापन केलं केलं जाईल की कशा पद्धतीने त्यांनी हाताळलेली आहे आणि वर्तमान मूल्यमापन त्यांच्या बोलण्यावरून नाही तर त्यांच्या कृतीवरून केलं जाईल असं जी सेव्हनच्या बैठकी अगोदर ब्रिटनचे जे पंतप्रधान आहेत त्यांचं प्रतिपादन आलेलं आहे. या दरम्यानच आपल्याला माहित आहे की जी सेव्हनची बैठक बोलवली आहे, त्याच्यामध्ये Canada, France, Germany, Italy, Japan आणि अमेरिका यांचा समावेश आहे आणि अफगाणिस्तानच्या इश्यूवर याच्यामध्ये चर्चा होणार आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे आपली संपादकीय पेजमधली, ते आहे की अक्षय ऊर्जा सामाजिक न्यायाकडे. आता याच्यामध्ये प्रियदर्शिनी कर्वे यांचं हे आर्टिकल आहे, ज्या पर्यावरण विज्ञान, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र आणि न्यायविषयी लिहितात. आता इथे त्यांचं म्हणणं आहे की वीज जिथे मुबलक प्रमाणात पुरवली जाते, परवडते, तिथे विजेची उधळपट्टी आणि शंभर टक्के वीज पुरवठा दाव्यानंतरही ग्रामीण भागात काय होतं की लोड शेडिंग होते, म्हणजे भारनियमन होतं. हे सध्याच्या वीज वापराचं एक प्रकारे विषमता आहे की तुम्हाला अर्बन एरियामध्ये पूर्णतः वीज पुरवठा करता आणि ग्रामीण भागामध्ये वीज खंड आहे. अक्षय ऊर्जा स्रोताच्या वापरातून ते बदलणार की नाही यावर आपल्या वातावरण बदलाच्या आव्हानाचा वास्तववादी समोर जायचं आहे आणि तेही ठरणार आहे. आणि आपल्याला माहित आहे की अक्षय ऊर्जा म्हणजे नॉन रिन्युएबल सोर्सेस आहेत आणि रिन्युएबल सोर्सेस आहेत, त्याच्यामध्ये जी ऊर्जा परत परत आपल्याला तयार करू शकते आणि जी अक्षय आहे, कधीही संपत नाही, अशा ऊर्जा स्रोत म्हणजे सोलार, विंड हे जे ऊर्जा स्रोत आहेत, हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर सेंटर, तर याच्यामधून जी ऊर्जा होते ती अक्षय ऊर्जा होते. आणि या अक्षय ऊर्जाला एक सगळ्यात मोठं चॅलेंज जे आहे आता ते आताचं क्लायमेट चेंज जे आहे ते आहे. आता बघा की त्यांनी आयपीसीसीचा जो रिपोर्ट आहे, Inter Government Panel of Climate Change तर्फे जागतिक वातावरणाचा बदलाचा सहावा अहवाल जो आहे प्रसिद्ध झालेला, त्याच्याविषयी एक प्रकारे चर्चा केलेली आहे. त्याच्यावर त्या म्हणतात की जागतिक वातावरण बदलावर उपाययोजना करण्यासाठी दोन हजार पंधरा साली पॅरिस कराराद्वारे सर्व देशांनी पृथ्वीच्या सरासरी तापमान तापमानामध्ये औद्योगिक म्हणजे इंडस्ट्रियलायझेशनच्या बिफोर जी सरासरी तापमानाच्या तुलनेत दीड ते दोन अंश सेल्सिअस पेक्षा जास्त वाढ या शतकात होऊ दिली नाही याची गवाही दिली होती. पण आयपीसीसीच्या ताज्या अहवालानुसार एक पॉईंट पाच अंशाचा टप्पा पुढच्या दोन ते तीन दशकातच पार होईल असं दिसत आहे. जागतिक धुरीण तापमान वाढीवरील उपायाबाबत पुरेसं गंभीर नसल्याचा देखील आरोप होत आहे. आणि पृथ्वीच्या सरासरी तापमानातील प्रत्येक दशांश अंश सेल्सिअसची वाढ तिच्याबरोबरच जागतिक हवामानात आणि भौगोलिक परिस्थितीमध्ये एक प्रकारे चेंजेस आणत आहे. जसं आपण काल पण पाहिलं की हिमालयातील हिमनद्या वितळून जाणं आता हे अपरिहार्य आहे. या बदलाची किंमत निसर्गाच्या चक्राशी तुमची जीवनशैली जोडलेली आहे. अशामध्ये आदिवासी, मच्छीमार, शेतकरी समूहांना देखील ही प्रथमता किंमत चुकवावी लागेल. पण जीवनशैली जरी जगण्या जगणाऱ्यांना असं वाटतंय की आपण सुरक्षित आहोत, या भ्रमात त्यांनी राहायला नाही नाही पाहिजे. की फटका हा सर्वांनाच बसणार.
पाच ते सहा वर्षात मोसमी पावसातील अनियमिततेमुळे प्रचंड नुकसान सोसलेल्या महाराष्ट्रात आयपीसीसीच्या इशाऱ्याने गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. पृथ्वीवरील परिस्थितीत होत असलेल्या बदलाचा वेग शक्य तितक्या मंदावणे आणि बदलाशी जुळून घेण्याचा नवा वाटा शोधणे हा देखील एक पर्याय आहे. दोन हजार चार सालापासून वीस ऑगस्ट हा राजीव गांधी यांचा जन्मदिवस भारतीय अक्षय ऊर्जा दिवस म्हणून साजरा केला जातो. आता असा क्वेश्चन येऊ शकतो की भारतीय अक्षय ऊर्जा दिवस हा कोणत्या नेत्याच्या नावावर जन्मदिनापासून साजरा केला जातो? तर वीस ऑगस्ट राजीव गांधी यांचा जो जन्मदिवस आहे तो भारतीय अक्षय ऊर्जा दिवस म्हणून साजरा केला जातो. म्हणून आयपीसीसीच्या ताज्या अहवालाच्या पार्श्वभूमीवर अक्षय ऊर्जा या संकल्पनाचा नव्याने विचार करायला हवा. खनिज इंधनाचा वापर बंद करून अक्षय म्हणजे नूतनक्षम ऊर्जा स्रोत वापरले तर हरित ग्रह जे वायू आहेत, ग्रीन हाऊस गॅसेस जे आहेत आपले, त्यांचं उत्सर्जन कमी होईल आणि जागतिक वातावरण बदलावर नियंत्रण मिळवता येईल. पण हे संक्रमण केवळ झाला आणि काढा इतके सोपे नाहीये. विकसित देशांनी खनिज इंधनाच्या अतिवापर आधारित ती जीवनशैली आणि संस्कृती निर्माण केली, ती टिकवण्यासाठी नूतनक्षम ऊर्जा स्रोत पुरे पडणार नाही. बिल गेट्स आणि इतर अब्जाधीश उद्योगाने त्यावरचे उत्तर म्हणजे तंत्रज्ञानावर संशोधन एक प्रकारे इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, जे रिसर्च ओरिएंटेड आहे की कशा पद्धतीने अजून आपल्याला ऊर्जा क्षेत्रामध्ये रिसर्च करून त्याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रगती करायला हवी. पण दुर्धर आजारामुळे मरणासन्न असलेल्या रुग्णाला औषधापासून वंचित ठेवायचे आणि थोडक्यात हमखास गुणकारी औषध म्हणजे एक प्रकारे टीका केलेली आहे की जशा पद्धतीने इंधनाचा वापर वाढत गेला. आणि याच्यावर नंतर सांगतात की सर्व ऊर्जा प्रणाली जी आहे त्या मुळापासून बदलण्यासाठी प्रचंड खर्च येईल हा युक्तिवाद केला जातो. पण वातावरण बदलाच्या धक्क्यामुळे जे अपरिमित आर्थिक आणि जीवितहानी होणार आहे त्याचा पण खर्च त्याच्याशी टॅली करावा. आणि हे एकदम बरोबर आहे की आपण बघतो की सोलार पॅनल लावायचे सपोज एका इंडस्ट्रीला, तर आपल्याला बघतो की आपण त्याला खर्च जास्त येतो, त्यामुळे ते परवडत नाही असं गणित लावलं जातं. परंतु असा विचार इंटिग्रेटेड कोणीच करत नाही की जे हवामान बदल होत आहे त्यांचे रिपरकशन आपल्यावर होणार आहे, जीवितहानी आर्थिक हानी जी होणार आहे त्याचं पण एक प्रकारे मूल्यमापन केलं पाहिजे. आणि जे समाज भविष्यवेधी विज्ञाची विज्ञानाची कास धरतील आणि सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून सामाजिक आणि आर्थिक व्यवस्था निर्माण करतील त्यालाच एक प्रकारे बॅलन्स असा समाज होऊ शकेल, सस्टेनेबल डेव्हलपमेंट आपली त्या पद्धतीने होऊ शकेल असं लेखकाचं मत आहे. अर्थमंत्र्याची सरकारी बँकेच्या प्रमुखासोबत आज बैठक होणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन देशातील सार्वजनिक क्षेत्रातील ज्या बँकेच्या प्रमुखासोबत बैठक घेणार आहेत. बैठकीत बँकाच्या कामगिरीचा आढावा घेतला जाणार आहे. शिवाय कोरोनामुळे अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी विविध उपाययोजनावर चर्चा होणार आहे. सार्वजनिक क्षेत्रातील बँकेचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याबरोबर होत असलेल्या या बैठकीत अर्थव्यवस्थेतील मागणी, उपभोग वाढवण्याच्या अंगाने बँकिंग क्षेत्राचे महत्त्व लक्षात घेऊन आवश्यक ते ठोस पावले उचलणार आहेत.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की कंपन्याच्या सीएसआर, सीएसआर म्हणजे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. म्हणजे काय झालेलं आहे की कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे काय की प्रत्येक कंपन्याला आता कंपल्सरी झालेलं आहे की तुमचा दोन पर्सेंट पेक्षा जास्त पैसा जो प्रॉफिटचा आहे त्याला कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे समाजाच्या कार्यासाठी तुम्ही लावला पाहिजे. आणि त्याच्याच मध्ये आपण बघू शकतो की कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी जी आहे ती तीन पॉईंट सहासष्ट टक्क्यांनी वाढलेली आहे आणि कोरोनाच्या मदत मदत कार्यापासून शाश्वत आणि आरोग्य सुविधाकडे त्याचं वळण घेतलेलं आहे. याच्यामध्ये महाराष्ट्रातून सर्वात जास्त सीएसआर अंतर्गत योगदान आलेलं आहे आणि आर्थिक वर्ष वर्ष दोन हजार वीस मध्ये जवळजवळ सहा हजार एकशे दहा कोटी रुपये तर त्या आधीच्या वर्षामध्ये पाच हजार सहाशे एकोणऐंशी कोटी रुपये आलेले होते. भारतीय कंपन्यांनी आर्थिक वर्ष दोन हजार वीस एकवीस मध्ये सामाजिक दायित्व उपक्रम अथवा सीएसआर बावीस हजार कोटी रुपये खर्च केले, जे आधीच्या तुलनेमध्ये तीन पॉईंट सहासष्ट टक्के अधिक आहेत. एका अहवालानुसार कोरोनावरील उपाययोजना करण्यासाठी कंपन्यांकडून सर्वाधिक खर्च करण्यात आला असून तो मुख्यतः म्हणजे एक लॉंग टर्म उद्देशाने आहे. आणि जे पतांकन मानांकन आहे म्हणजे जे एक प्रकारे क्रेडिट रेटिंग एजन्सी ज्या आहेत आपल्या क्रिसिल या अहवालावरून कोरोनाच्या पहिल्या लाटेमध्ये पीएम केअर्स फंडाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर रोख खर्च केला, पण दुसऱ्या लाटेत सीएसआर अंतर्गत म्हणजे ह्या कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी अंतर्गत होणाऱ्या खर्चात अधिक वाढ झाली. एकूणच पीएम केअर्स फंडात अंतर्गत खर्च कमी केला गेला आणि बाजारातील सूचीबद्ध कंपन्याने याच्यामध्ये पैसा जास्त इन्व्हेस्ट केलेला आपल्याला दिसतो. म्हणजे सीएसआर मुळे देखील आपल्याला एक प्रकारे आरोग्य सुविधा लॉंग टर्म पद्धतीने भेटल्या असा हा अहवाल क्रिसिलनी जी क्रेडिट रेटिंग एजन्सी आहे त्याच्या अहवालात त्यांनी सांगितलेलं आपल्याला दिसतंय. पॅरालिम्पिक उद्घाटन, पॅरालिम्पिक जी स्पर्धा आहे टोकियोमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा म्हणजे कालच आपण बघितलं, त्याचं उद्घाटन झालं आणि त्या उद्घाटनामध्ये एक प्रकारे समानतेचा संदेश दिला. टोकियो पॅरालिम्पिक उद्घाटन सोहळ्याला काही तास शिल्लक असताना उंच उडीपट्टू मेरेपेम थंगुलने जागी थाळपेट फेकू थाळाफेक करून एक प्रकारे सुरुवात केलेली आपल्याला दिसते आणि ती काल काल त्यांचा जो खेळ आहे तो स्टार्ट झालेला आहे. त्याची थीम लक्षात ठेवायची आपण की उद्घाटन सोहळा करताना समान कोणता संदेश दिला गेला तर समानतेचा संदेश दिला गेला. तर आता आपण नेक्स्ट इम्पॉर्टंट पीआयबीच्या न्यूज बघूया. आपली पहिली इम्पॉर्टंट पीआयबीची न्यूज आहे भुवन युक्त धारा पोर्टल. आता ही जी भुवन युक्त धारा पोर्टल आहे हे बघा की हे कशाच्या संदर्भात आहे तर एमजी नरेगा, ही एमजी नरेगा स्कीम आपण पाहणार आहोत त्याच्या संबंधित आहे. याच्यामध्ये युक्तधारा जी आहे ही जिओ स्पेशियल प्लॅनिंग पोर्टल आहे आणि याच्यामुळे काय होणार आहे की जास्तीत जास्त ग्रामपंचायत लेवलला जी प्लॅनिंग आहे त्याच्या त्याच्यावर जास्तीत जास्त इम्पॅक्ट होणार आहे. आता याच्यामध्ये जे पोर्टल आहे ही पोर्टल एक प्रकारे इन्फॉर्मेशनला एक प्रकारे पूर्णतः होलिस्टिक पद्धतीने प्लॅनिंग कशा पद्धतीने करता येईल आणि इन्फॉर्मेशन जी असेल एमजी नरेगाची त्याला टेक्नॉलॉजीशी कनेक्ट करणार आहे आणि एक प्रकारे एक टॅगिंग क्रिएट करणार आहे. जिओ टॅगिंग म्हणता येते, Mahatma geo tagging asset created under Mahatma Gandhi NREGA harnessing strength of G S C, म्हणजे त्याच्या प्रकारे ऍक्टिव्हिटी कशा पद्धतीने होत आहेत त्या टॅगनी एक प्रकारे चांगल्या डिजिटल माध्यमाच्या टॅगनी आयडेंटिफाय करणार आहेत. आता हे जे पोर्टल असणार आहे, the current level integration under Yuktdhara is a part of Bhuvan incorporates multi temporal I R S satellite data, better theme details, neutral colour आणि एक प्रकारे डिजिटल वेने कशा पद्धतीने अजून कशा पद्धतीने एमजी नरेगाचं काम सुविधापूर्वक होणार ह्या पोर्टलने ते बघणार आहेत. आता एमजी नरेगा जी आहे ते म्हणजे Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee Act दोन हजार पाच ला हा एमजी नरेगा आणला होता. त्याच्या अंतर्गत सगळ्यांना राईट टू वर्क हा जो आहे हा बेसिक राईट आहे त्याच्या अंतर्गत दिला गेला. आणि the act was first propose कुणी केला होता तर पी व्ही नरसिंहरावने पहिल्यांदा प्रपोज केला होता. त्याचा उद्देश काय आहे की तुम्हाला शंभर दिवस गॅरंटेड एम्प्लॉयमेंट भेटणार, टू एनहान्स तुमचं जे लाईव्हलीहूड आहे, सेक्युरिटी आहे लाईव्हलीहूडची, ते सगळ्यांना भेटणार. जर तुम्हाला पंधरा दिवसामध्ये एम्प्लॉयमेंट भेटली नाही तर तुम्हाला एम्प्लॉयमेंट अलाउन्स पण त्याचं दिलं जाणार आणि जी पण नोकरी भेटणार ती पाच किलोमीटरच्या अंतर्गतच तुम्हाला दिली जाणार. हे एमजी नरेगा बद्दल आपण बघितलं. नेक्स्ट आपण आहे की प्लेसेस इन न्यूज मध्ये इंदिरा पॉइंट. आता इंदिरा पॉइंट जर तुम्हाला माहित असेल की भारताचं सगळ्यात सदर्न टोक म्हणून इंदिरा पॉइंटला ओळखलं जातं. आता इथं बघू शकता तुम्ही सदर्न टोक इंदिरा पॉइंट आहे. तर हे हे कशामुळे न्यूज मध्ये आहे तर स्वर्णिम विजय वर्ष victory flame was taken to Indira Point, southern most tip of the country. आता हे जे स्वर्णिम विजय वर्ष विक्टरीची फ्लेम आहे ती आपल्या भारताच्या दक्षिण टोकेला का नेली आणि याच्यामध्ये ही कशामुळे नेली हे आपण बघूया. Indira the southern most point of Indian territory आहेच. It is a village of Nicobar district at Great Nicobar Island. म्हणजे हे जे इंदिरा पॉइंट आहे ते कुठं वसलेलं आहे तर निकोबार डिस्ट्रिक्ट जे आहे ग्रेट निकोबार आयलँडच्या, तर तिथे हे वसलेलं आहे. त्याच्यासोबतच रोनाल्डो आयलँड इंडोनेशियाच्या नॉर्दर्न साईडला हे आहे आणि या पॉइंटला फॉर्मली पॅगमोलियन पॉइंट असं देखील रेफर केलं जातं. आणि ह्या इंदिरा गांधी जो नाव दिलेलं आहे इंदिरा पॉइंट याला एकोणीसशे ऐंशी ला याचं नावाचं नामकरण केलं गेलं आणि याच्यामध्ये गथेल्टाहा नॅशनल पार्क आणि लाईट हाऊस नॅशनल पार्क असे दोन मेजर अट्रॅक्शन आपल्याला इंदिरा पॉइंटला दिसतात. तर हे स्वर्णिम विजय वर्ष काय आहे? It marks fiftieth anniversary of nineteen seventy one India Pakistan war. त्याच्यामध्ये बांगलादेशची जी फाळणी झाली होती तिची जी पन्नासवी अॅनिव्हर्सरी आहे ती इथं साजरी केली गेली आणि Vijay Diwas is celebrated every year in December sixteen to mark India's triumph in liberating Bangladesh. आणि सोळा डिसेंबरला तर तो लिबरेटिंग विजय दिवस साजरा केलाच जातो. ही जी जर्नी आहे विक्ट्री फ्लेमची, ती north to south of the कॉर्नरला एक प्रकारे साजरी केली जाते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे Shri Narayan Guru person in the news मध्ये. नारायण गुरुचं नाव आलंच की कशामुळे नाव आलं, तर पर्सन इन न्यूज आलं की प्राईम मिनिस्टरने एक प्रकारे त्यांना आदरांजली वाहिली की जेव्हा श्री नारायण गुरुची जयंती होती. नारायण गुरु एक फिलॉसॉफर, स्पिरिच्युअल लीडर, आध्यात्मिक आणि एक प्रकारे समाज सुधारक होते. त्यांनी एक प्रकारे समाज सुधारणामध्ये जी अन्याय आहे किंवा कास्ट बेस्ड सोसायटी आहे त्याला सतत विरोध केला आणि एक प्रकारे सामाजिक समानता ही त्यांची मेन फोकस होती. मग ह्याच्यामध्ये टेम्पल एंट्री मुवमेंट असो, ह्यांचा त्याच्यामध्ये समान भाग होता. त्याच्यामध्ये त्यांची स्लोगन काय होती की एक जात, एक धर्म आणि एक गॉड, म्हणजे एकच देव सगळ्यांना असला पाहिजे, ही त्यांची स्लोगन होती. आणि याच्यामध्ये यांनी मुवमेंटला युनिव्हर्सल टेम्पल एंट्री किंवा एक प्रकारे जे अनटचेबल्स आहेत की अस्पृश्यता, एक प्रकारे अस्पृश्यतेला त्यांनी विरोध केला. तसेच सर्वांना एक प्रकारे समान अधिकार पाहिजे टेम्पल एंट्रीचा, याच्यावर देखील त्यांनी फोकस केला. आता याच्यामध्ये सोशल प्रोटेस्टमध्ये त्यांचा वैकोम सत्याग्रह दिसतो, ज्या पद्धतीने त्यांनी अस्पृश्यतेला जी अनटचेबिलिटी आहे किंवा लोअर कास्टचे लोक आहेत त्यांना एक प्रकारे इक्वॅलिटी देण्यासाठी सपोर्ट केला. आणि नंतरच आपण जर श्री नारायण गुरुचं फिलॉसॉफीचं, अध्यात्माचं जर वर्क बघितलं तर त्याच्यामध्ये ते एक प्रकारे ग्रेटेस्ट प्रोपोनंट होते अद्वैता वेदांता याचे, या फिलॉसॉफीचे. आणि त्यांनी आदिशंकरचा जो प्रिन्सिपल होता त्याला पुट फॉरवर्ड ठेवलं नॉन ड्युएलिटीचा. ओके, नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की दिल्लीमध्ये एक न्यू स्मॉग टॉवर आणलेला आहे. त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की कशा पद्धतीने हे स्मॉग टॉवर आणलेलं आहे आणि व्हेरियस फिल्टर मधून हवा कशी क्लीन केली जाते. हे स्मॉग टॉवर आहे. The structure design to work as a large scale air purifier. They are fitted with multiple layers of air filters आणि त्याच्यामध्ये फॅन्स आहेत. After polluted air enter is the smog tower, it purified by multiple layers before recirculated into atmosphere. म्हणजे जी त्याच्यामध्ये लेअरिंग केली आहे त्याच्यामध्ये एक प्रकारे प्युरिफिकेशन एक प्रकारे केलं जातं. त्याच्यामध्ये विविध फिल्टर्स ठेवलेले आहेत जे एअरला प्युरिफायज करतात. आणि हे जे एअर प्युरिफायर डेव्हलप केलेलं आहे ते युनिव्हर्सिटी ऑफ मिनेसोटा यांनी डेव्हलप केलेलं आहे. आणि याच्यामध्ये टेन मायक्रॉन लार्जर पर्यंत देखील पार्टिकल किंवा झिरो पॉईंट थ्री मायक्रॉन्स पर्यंत पार्टिकल देखील फिल्टर होऊ शकतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे protest should be hinder traffic. आता हे जे राईट टू प्रोटेस्ट आहे जो फार्मरने प्रोटेस्ट केला होता त्याच्यामध्ये Supreme Court took a nuanced stand saying farmer have a right to protest but agitation should not hinder traffic and public movement. म्हणजे जो आपल्याला प्रोटेस्टचा राईट आहे तर तो आपल्याला आहे, परंतु त्याच्यामुळे जी सुव्यवस्था आहे ती आपली ढासळली नाही पाहिजे. आपण निषेध करू शकतो सरकारच्या कोणत्याही स्कीमचा, एक प्रकारे राईट टू निषेध आहे, म्हणजे मूलभूत अधिकार आहे निषेध करायचा, परंतु याच्यामुळे जी पब्लिक म्हणजे पब्लिक मुवमेंट आहे जी हिंडर ट्रॅफिक और पब्लिक मुवमेंट नाही झाली पाहिजे. When group or community, even person goes to protest, is usually showcase their disapproval. म्हणजे तुम्ही एक प्रकारे त्याला मान्य करत नाहीये, हेच निषेधचा अर्थ आहे. आणि एक प्रकारे तुमचं ते फ्रीडम पण आहे. Right to protest is a manifestation of the right to freedom of assembly, right to freedom of association आणि right to freedom of speech. म्हणजे आपल्याला ज्या पद्धतीने मूलभूत हक्क दिलेले आहेत आर्टिकल नाईन्टीन वनच्या अंतर्गत, तेच आपल्याला एक प्रकारे राईट टू प्रोटेस्ट पण आहे आपल्याला हे सांगतं. याच्यामध्ये नाईन्टीन ए मध्ये freedom to speech and expression, assemble peacefully without arms, to form association of unions, to move freely throughout the territory of India. म्हणजे आपल्याला वक्तव्याचं स्वातंत्र्य आहे, पीसफुली आपण एकत्र जमू शकतो, असोसिएशन फॉर्म करू शकतो, एका टेरिटरीवरून दुसऱ्या टेरिटरीवर जाऊ शकतो किंवा एका टेरिटरीवर रिसाइड करू शकतो. एक प्रोफेशन देखील आपण प्रोफेशन करण्याचं देखील आपल्याला स्वातंत्र्य नाईन्टीन मध्ये नाईन्टीन फर्स्ट क्लॉज एक मध्ये दिलेलं आहे. आता याच्यामध्ये रिझनेबल रिस्ट्रिक्शन्स काय आहेत प्रोटेस्टवर, की आर्टिकल आपलं जे फिफ्टी वन ए आहे ती आपली कर्तव्य काय आहे, fundamental duty for every person to safeguard public property, to avoid violence during protest. म्हणजे तुम्ही आपलं कर्तव्य काय आहे, मूलभूत कर्तव्य काय आहे की आपण प्रोटेस्ट करताना कोणत्याही पद्धतीच्या पब्लिक प्रॉपर्टीचं नुकसान नाही करायचंय. ओके, हे आपलं पहिलं कर्तव्य आहे फिफ्टीन ए मधलं. आता त्याच्यामध्ये जेव्हा आपण पर्सन्स असतील किंवा मॉब असेल त्यांनी पब्लिक प्रोटेस्ट करताना कोणत्याही पद्धतीचे infringement of fundamental duties of citizen केला नाही पाहिजे. तसेच आर्टिकल नाईन्टीन जे आहे एकोणीस सबकलम एक आणि त्याच्यामध्ये सबक्लॉज बी जो आहे, the state should right to assemble peacefully without arms, right to peaceful protest is bestowed at Indian citizen by our constitution. म्हणजे पीसफुल प्रोटेस्ट करण्याचा अधिकार तर इंडियन कॉन्स्टिट्यूशनने दिलेला आहे आणि त्याच्यावर काही रिस्ट्रिक्शन आर्टिकल नाईन्टीन सबक्लॉज दोन मध्ये दिलेले आहेत की एक प्रकारे तुम्ही रिस्ट्रिक्शन्स आहेत की तुम्ही दुसऱ्या पर्सनचं डिफेमेशन करू शकत नाही, दुसऱ्या पद्धत म्हणजे तुम्ही प्रोटेस्ट करताना दुसऱ्या पर्सनला डिफेम करू शकत नाहीत किंवा कोणतंही असं कार्य करू शकत नाही की ज्यांनी आपल्या भारताच्या सॉव्हरेनिटी आणि इंटिग्रिटीला एक प्रकारे धक्का बसेल. आणि आर्टिकल नाईन्टीन थ्री जर बघितलं तर reasonable restriction and imposed in interest of sovereignty and integrity of India, friendly relation for म्हणजे पब्लिक ऑर्डर जी आहे किंवा मॉरॅलिटी आहे, डिफेमेशन आहे, त्या केसेसचे आपल्याला रिझनेबल एक प्रकारे रिस्ट्रिक्शन दिलेले आहेत. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की इंडियाला सायक्लोन जे आहे, सायक्लोनचं जे आपलं चॅलेंज आहे ते जर आपल्याला सोडवायचे असतील, चक्रीवादळाचे चॅलेंज जर सोडवायचे असतील तर त्यासाठी आपल्याला एक लॉंग टर्म टप्प्याचा प्लॅन आपल्याकडे पाहिजे. तर आपल्याला तोक्ते यास हे जे अर्लियर आपण बघून गेलो की चक्रीवादळ आले, याच्यामध्ये आपल्या भारतामध्ये माहित आहे की इंडियाची कॉस्टलाईन सात हजार पाचशे किलोमीटर आहे आणि त्याच्यामध्ये भारताचे जवळजवळ शहाण्णव कोस्टल डिस्ट्रिक्ट आहेत. वर्ल्ड बँक आणि युनायटेड नेशनने एस्टिमेट केल्यापैकी दोनशे मिलियन सिटीज रेसिडेंट्स जे आहेत तर ते एक प्रकारे स्टॉर्मने किंवा अर्थक्वेकने जातील असा देखील अंदाज लावला गेलेला आहे. आणि आपण बघू शकतो की ग्लोबल क्लायमेट रिस्क इंडेक्स जो आहे दोन हजार एकवीसचा, त्याच्यामध्ये इंडियाची risk factor seventh worst country आहे वर्ल्डची इंडिया ग्लोबल क्लायमेट रिस्क इंडेक्समध्ये. आणि याच्यामध्ये काय झालेलं आहे की I am D ने सांगितलेलं आहे की सायक्लोनची जी फ्रिक्वेन्सी आहे सेम चक्रीवादळाची भारतामध्ये साठ टक्क्यांनी जास्त झालेली आहे. आता आपण याच्या रिझन्स बघू शकतो की जिओ क्लायमॅटिक कंडिशन असो किंवा क्लायमेट चेंज असो, यांनी आपली कंडिशन वर्स झालेली आहे. तर त्यासाठी आपल्याला कोणते कोणते प्रिकॉशन्स घ्यायला हवेत आणि आपण कशा कशा पद्धतीने सज्ज व्हायला हवं, एक प्रकारे ते सांगितलं आहे लेखकाने. आता याच्यामध्ये आपण अर्ली वॉर्निंग सिस्टीम जे आहे त्याचं जे मेकॅनिझम आहे ते एकदम चांगल्या पद्धतीने अर्ली वॉर्निंग सिस्टीमचं मेकॅनिझम डेव्हलप करायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर एक प्रकारे सायक्लोन रेझिस्टंट इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या बनवलं गेलं पाहिजे, ज्याच्याकडून इकॉनॉमिक नुकसान जास्त पद्धतीने नाही झालं पाहिजे, की सायक्लोन जरी आला तरी तुमचा इन्फ्रास्ट्रक्चरला कोणत्याही पद्धतीचा धोका नसायला पाहिजे. त्यालाच डिझास्टर रेझिलियंट इन्फ्रास्ट्रक्चर देखील म्हणतात. आणि आपण क्योटो प्रोटोकॉलमध्ये आणि सेंडाई फ्रेमवर्क जे आहे डिझास्टर मॅनेजमेंटचं, त्याच्यामध्ये देखील आपण हेच शिकलेलो, मागच्या आपण लेक्चर्स कव्हर केलेले की हायगो फ्रेमवर्क, सेंडाई फ्रेमवर्क डिझास्टर मॅनेजमेंटचं, त्या फ्रेमवर्कच्या अंतर्गत देखील आपण हे शिकलेलो आहोत की डिझास्टर रेझिलियन्स पॉवर इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे. तसेच कोऑर्डिनेशन जे आहे सेंटर स्टेटचं ह्याच्यामध्ये देखील खूप महत्वाचं आहे. ओके, हे आपण डिझास्टर बद्दलची माहिती पाहिली. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture.